नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 4 ऑक्टोबर 2025. आज आपल्या FruitX डाळिंब मार्केटमध्ये मालाचे रेट काय गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता, हा जो डॅमेज आहे, जो ज्यूसचा माल आहे, तो 18 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी सिवनची रास आहे, ती सिवनची रास 45 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, इथं जी 4 नंबरची ग्रेड आहे, जी 4 नंबरची रास आहे, ती 67 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी जी 3 नंबरची रास आहे, ही 3 नंबरची रास 87 रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता, याची साईज पाहू शकता तुम्ही. त्यानंतर याची जी 2 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही 2 नंबरची रास 105 रुपये किलोने गेलेली आहे. आणि त्यानंतर जी 1 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही 1 नंबरची रास 150 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या लॉटचे रेट पाहू शकता. ही जी गोटे आहे, ही गोटे 30 ग्रॅम पासून 50-60 ग्रॅम पर्यंत आहे, ती 42 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी 4 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही 4 नंबरची रास जी आहे ती 60 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी 3 नंबरची रास आहे, ही 3 नंबरची रास 81 रुपये किलोने गेलेली आहे. 21 कॅरेट आहेत त्यामध्ये. आणि त्यानंतरची जी 2 नंबरची रास आहे, ती 2 नंबरची रास 90 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची 1 नंबरची रास आहे, तुम्ही 1 नंबरची रास पाहू शकता, 110 रुपये किलोने गेलेले. नंतर तुम्ही पाहू शकता, हा जो खरडावाला माल आहे, हिरवा माल आहे, तुम्ही पाहू शकता, हा जो खरडा आहे, हा खरडा 45 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतरची जी 4 नंबरची रास आहे याची तुम्ही पाहू शकता, हा थोडा कचरट माल आहे, 48 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर याची जी 3 नंबरची रास आहे, ती 3 नंबरची रास 64 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी 2 नंबरची रास आहे, ती 2 नंबरची रास 70 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 1 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही 1 नंबरची रास 80 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, इथे जे डॅमेज आहे ते 33 रुपये किलोने गेलेलं आहे. त्यानंतर जी 5 नंबरची रास आहे, ती 5 नंबरची रास 57 रुपये किलोने गेलेली आहे. ह्यामध्ये बऱ्यापैकी मटेरियल ॲव्हरेज मध्ये 70-80 ग्रॅमचं मटेरियल आहे यामध्ये. त्यानंतर जी याची जी 4 नंबरची रास आहे, 35 कॅरेट आहे त्यामध्ये, 4 नंबर राशीमध्ये, ही 80 रुपये किलोने गेलेले आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर याच्यानंतरची जी 3 नंबरची रास आहे, 3 नंबरची रास तुम्ही पाहू शकता, 90 रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतरची जी 2 नंबरची रास आहे, ही 2 नंबरची रास 102 रुपये किलोने गेले.
त्यानंतर आपण अजून एक लॉट पाहूया की तुम्ही पाहू शकता इथं हे जे 4 नंबरची रास आहे, 23 जाळे आहेत, 55 रुपये किलोने गेलेले ही 4 नंबरची रास. पूर्ण माल हा 80, 90, 100 ग्रॅम पर्यंत आहे, 110 ग्रॅम पर्यंत आहे. त्यानंतर ह्याची जी 3 नंबरची रास आहे, ही 3 नंबरची रास 76 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी 2 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही 2 नंबरची रास 89 रुपये किलोने गेलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, हा जो C2 आहे तो 12 रुपये पर्यंत गेलेला आहे. आज आपल्या मार्केटमध्ये C2 कमीत कमी 7 रुपयापासून तो 22-23 रुपये पर्यंत गेलेला आहे. त्यानंतर ही तुम्ही पाहू शकता, ही जी C1 ची रास आहे, यामध्ये पूर्णपणे खरडा टपका माल आहे. हा जो C1 आहे हा डॅमेजचा ग्रेड आहे, हा 26 रुपये किलोने गेलेला आहे. आणि आज आपल्या मार्केटमध्ये जो C1 आहे तो 22 रुपयापासून, 20 रुपयापासून ते 47-50 रुपये पर्यंत गेलेला आहे. त्यानंतर या लॉटची तुम्ही पाहू शकता, पाचवा जो ग्रेड आहे तो पाचवा ग्रेड 38 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो ह्याचा 4 नंबरचा ग्रेड आहे, हा 4 नंबरचा ग्रेड आहे तो 51 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो 3 नंबरचा ग्रेड आहे तो 3 नंबरचा ग्रेड 77 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो 2 नंबरचा ग्रेड आहे तो 2 नंबरचा ग्रेड तुम्ही पाहू शकता 89 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो ह्याचा 1 नंबरचा ग्रेड नाही, हा जो लॉट आहे याची 4 नंबरची ग्रेड आहे ही 49 रुपये किलोने गेलेला आहे. पूर्ण माल हा 80 ग्रॅम पासून 100, 110 ग्रॅम पर्यंत आहे. त्यानंतर जी 3 नंबरची रास आहे ती 69 रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथं पूर्ण हा 125, 130 ग्रॅमचा माल आहे, 140 ग्रॅम पर्यंतचा माल आहे. त्यानंतरची जी 2 नंबरची रास आहे ती 2 नंबरची रास आहे ती 85 रुपये किलोने गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर जी ह्यामधली 1 नंबरची जी रास आहे ती 1 नंबरची रास 95 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो C2 आहे तो 11 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जो C1 आहे तो 34 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जो हे जी जी 4 नंबरची रास आहे ती 4 नंबरची रास 44 रुपये किलोने गेलेली आहे. त्यामध्ये पूर्ण हिरवं मटेरियल आहे, तुम्ही पाहू शकता 120, 125, 130 ग्रॅमचं ऍव्हरेज मटेरियल आहे यामध्ये. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो 3 नंबरचा ग्रेड आहे हा 3 नंबरचा ग्रेड 58 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो हा 2 नंबरचा ग्रेड आहे तो 2 नंबरचा ग्रेड 75 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो 1 नंबरचा ग्रेड आहे तो 1 नंबरचा ग्रेड 90 रुपये किलोने गेलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण खरडा माल आहे. ह्याचा जो 5 नंबर आहे तो 22 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो याचा 4 नंबरचा ग्रेड आहे हा 37 रुपये किलोने गेलेला आहे. पूर्ण खरडा, पूर्ण हिरवा, पूर्ण टक्का असलेला माल आहे हा. त्यानंतर याचा जो 3 नंबरचा ग्रेड आहे हा 50 रुपये किलोने गेलेला आहे. आणि ह्याचा जो 1 नंबरचा ग्रेड आहे, 2 नंबरचा ग्रेड हा 58 रुपये किलोने गेलेला आहे. धन्यवाद.